चला तर मग सुरू करूया. वेळ निघून जाते, पण कसा? आपण सकाळी उठतो, ठरवतो आज खूप काम करायची, पण रात्री परत विचार करतो, दिवस गेला तरी फार काही झालं नाही. सोशल मीडिया, फोन कॉल्स, उगाचच केलेली कामं. टाईम लीक्स म्हणजे वेळेच्या गळतीचा मूळ स्रोत. 2. Time Blocking म्हणजे काय? Time Blocking म्हणजे दर कामासाठी वेळ ठरवून ठेवणं. उदाहरण, सकाळी 7-8 वर्कआउट, 8 ते 9 ब्रेकफास्ट आणि प्लॅन, 9 ते 11 फोकस वर्क इत्यादी. यामुळे डिस्ट्रॅक्शन नाही, डिसिजन फॅटिग नाही, फक्त ॲक्शन. का हे प्रभावी ठरतं? वेळ वापरायचं नियंत्रण आपल्याकडे येतो. मिळालं. Time Blocking, आत्मप्रेम, संपूर्ण जीवनशैली. तुम्ही जेव्हा वेळ ठरवता तेव्हा स्वतःला महत्त्व देता. स्वतःसाठी वेळ राखून ठेवणं हे आत्मप्रेमानं सर्वात मोठं उदाहरण आहे. तुम्ही वर्क मशीन नसून एक भावनाशील व्यक्ती आहात. तुम्हाला रिचार्ज व्हायला वेळ हवा. अडथळे आणि त्यावर उपाय. अडथळे: फ्लेक्झिबिलिटी नाही, अचानक गोंधळ, कुटुंबाच्या गरजा. उपाय: बफर टाईम ठेवा, वीकली रिव्ह्यू करा, नॉन निगोशिएबल ब्लॉक्स ठरवा. एक इमोशनल प्रेरणादायी कथा. आईचं वेळेचं सोनं. शालिनी, एक गृहिणी, दिवसभर सगळ्यांची सेवा, पण स्वतःसाठी वेळ नाही. तिने एकदा यूट्यूबवर Time Blocking ऐकलं आणि ठरवलं, दररोज सकाळी एक तास फक्त माझा.